हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणामधील प्रत्येकी एक गुणांचे प्रश्न जे बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारले जातात, महत्त्वाचे प्रश्न, ते आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, पहिला प्रश्न दिलेला आहे सतरा एक्स प्लस अधिक पंधरा वाय बरोबर अकरा आणि पंधरा x plus seventeen y equal to twenty one असेल तर एक्स मायनस वायची किंमत काढा. मार्च दोन हजार चोवीसला म्हणजे गेल्या वर्षीचा हा प्रश्न आहे. बघा, गेल्या वर्षी हा प्रश्न पत्रिकेत विचारला जा गेला होता, या वर्षीही विचारला जाऊ शकतो मे बी. फक्त इथे संख्या वेगळ्या असतील, पद्धतीच असेल. आपण कसं सॉल्व करायचा ते पाहूयात. आता एक्स मायनस वायची किंमत काढायची म्हणजे काय करावं लागेल आपल्याला? समीकरण एक आणि दोन आपण ती मेथड पाहिली होती, मागचा मागचा व्हिडिओ तुम्ही पहा, त्या ती समीकरणं कशी सॉल्व करायची ते मी शिकवलेलं आहे, तो नक्की पहा. बघा, आता हे समीकरण काय करतो आपण, जेव्हा दोन समीकरणं दिले तेव्हा समीकरण याला पहिल्याला एक नंबर देतो, ह्या दोन ह्या दुसऱ्या ह्याला दो दोन नंबर देतो आणि एकमधून दोन आपण वजा करतो. आपल्याला एक्स वायची किंमत एक्सची अगोदर मिळते किंवा वायची मिळते, ते त्या व्हॅल्यूनुसार आपल्याला किमती मिळत जातात. आता बघा, हे कसं काय सॉल्व करणार आपण. बघा, ए सतरा एक्स वजा पंधरा वाय इक्वल टू अकरा, ह्याला समीकरण आपण एक नाव देऊ आणि ह्याला दोन. Fifteen x plus seventeen y equal to twenty one हे समीकरण नंबर टू. मग आपल्याला काय करायचं आहे, समीकरण एकमधून समीकरण दोन वजा करायचे. मग काय आपण लिहिणार, समीकरण एक मधून दोन वजा करू. मग काय करणार, हे परत आहे असं लिहून घ्या, सतरा x minus fifteen y equal to eleven minus fifteen x plus seventeen y equal to twenty one. आता यातून मायनस करायचे, बरोबर. मग मायनस करताना आपले बघा, मायनस करताना बघा मी त्या मागच्या व्हिडिओमध्ये शिकवल्याप्रमाणे आपले आपण जेव्हा वजाबाकी करतो तेव्हा प्रत्येक संख्येची चिन्ह बदलली जातात. पण जर बेरीजच करणार असेल तर बेरीज ते बेरजे जेव्हा आपण बेरीज करतो तेव्हा त्यांची संख्येची चिन्ह बदलली जातात का नाही. जेव्हा वजाबाकी करतो तेव्हा संख्येचं चिन्ह बदललं जातं. आता हा फिफ्टीन काय आहे, प्लस आहे, मग तो काय होणार इथे मायनस. हा सी सेवन्टीन काय होणार, प्लस आहे, मायनस होणार, राईट. आणि हा ट्वेंटी वन प्लस आहे म्हणजे इथं काय होईल, मायनस. मग आता अशा पद्धतीने आपण वजाबाकी करू. मग सतरा वजा पंधरा म्हणजे आपल्या वजाच करायचे ना, बरोबर ना. सतरा वजा पंधरा किती येतात, दोन, राईट.
आणि हा x as it is write down. बघा, वजा पंधरा वजा सतरा किती येणार? म्हणजे सतरातून आपण पंधरा घालवणार, मोठ्या संख्येचं चिन्ह देणार. सतराला कोणतं चिन्ह आहे? वजा, म्हणून आपण वजाचं चिन्ह दिलं. इथं दोन राहिले, सतरातून पंधरा गेले दोन, आणि हा वाय आहे असा, बरोबर. मग आता बघा, एकवीसमधून आपल्याला अकरातून एकवीस घालवायचे आहेत आणि मोठ्या संख्येचं चिन्ह दे. मोठ्या संख्येला चिन्ह कोणतं आहे? वजा, म्हणून अकरातून एकवीस गेले किती राहतात? दहा. मोठ्या संख्येला चिन्ह कोणतं आहे? वजाचं, म्हणून इथं वजा केले, राईट. मग आता आपल्याला एक्स मायनस वायची किंमत काढायची. मग कशी काढणार? आता बघा, इथे टू एक्स आहे, टू वाय आहे. आता कसं काढायची एक्स आणि वायची किंमत, एक्स वायची किंमत? मग अशी कोणती तरी एक जवळची संख्या शोधा की त्यात त्यांनी तिन्ही संख्येला भाग जाऊ शकतो. तर आता तिन्ही संख्येला कोणती? अगोदर सुरुवातीला बघा, दोनच्या पाड्यामध्ये आहे का दहा? आहे, आणि बे एक बे होऊ शकतं. तीनच्या पाड्यामध्ये आहे का? तीनने दोनला भाग जाऊ शकत नाही आणि दहालाही भाग जाऊ शकत नाही, मग दोनने जातो. मग आपण काय करू? दोनने प्रत्येक संख्येला भाग देऊयात. प्रत्येक पदाला आपण काय करणार? प्रत्येक पदाला दोनने भागू, दोनने भागू. आता दोनने भागल्यानंतर बघा, प्रत्येक पदाला जर दोनने भागले तर काय होणार? हे असं दोन, इथे दोन येणार, इथे दोन येणार. मग हे दोन दोन कॅन्सल, हा कॅन्सल, मग बे एक बे, बे पंचे दहा, म्हणजे मायनस फाईव्ह राहणार. मग x minus y is equal to हा मायनस राहणार, राईट, मायनस फाईव्ह. मग एक्स मायनस वायची किंमत किती आली आपल्याला? आपल्याला फक्त एवढं सॉल्व करायला लावले. प्रॉपर असं एक्सची किंमत काढा, नंतर वायची किंमत काढा, आपण जसं समीकरण सोडवतो तसं नाही. फक्त त्यांनी एक्स मायनस वायची किंमत काढायला. मग एक्स मायनस वायची किंमत आपली काय आहे? मायनस फाईव्ह. आपलं उत्तर बरोबर आलं. अशा पद्धतीने हे एक्झाम्पल आपण सॉल्व करायचे. नेक्स्ट आपण बघा, नेक्स्ट एक्झाम्पल दिलेलं आहे. नेक्स्ट एक्झाम्पल घेऊयात आपण. पहा, मगाच्यासारखंच एक दुसरं एक्झाम्पल दिलेलं आहे. व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे मी डायरेक्टली सॉल्व करून तुम्हाला फक्त एक्सप्लेनेशन सांगते की हे कसं सो कशा पद्धतीने आपण सॉल्व केलेलं आहे. सेकंड एक्झाम्पल आहे, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. बघा, अशाच पद्धतीचे बोर्डाच्या एक्झामला विचारले जाऊ शकतात. मगाशी विचारलं होतं आपल्याला एक्स मायनस वायची किंमत काढा. इथे बघा, सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये हा एक्स प्लस वाय काढा असं विचारलेलं आहे. आपण काय करतो, समीकरण सोडवण्याची पद्धत आपल्याला माहिती आहे. समीकरण दिलेल्या समीकरणाला म्हणजे त्या इक्वेशनला वन नंबर द्या, सेकंडवाल्याला सेकंड नंबर द्या. मग त्यांचे आपल्याला एक्स इथे काय दिलं आहे, प्लस दिला आहे, म्हणून आपण त्यांची ॲडिशन केली. इथे बघा, पहिल्या ह्याच्यामध्ये आपल्याला एक्स मायनस वाय काढायचं होतं, म्हणून आपण ह्यांची वजाबाकी केली. इथे काय काढायचं आहे, प्लस काढायचं आहे, म्हणून आपण ह्यांची ॲडिशन करायची. ॲडिशनमध्ये आपल्या कोणत्याही खालच्या संख्येचे चिन्ह बदलत नाही. फक्त जेव्हा आपण सबस्ट्रॅक्शन करतो म्हणजेच वजाबाकी करतो तेव्हा खालच्या संख्येचे चिन्ह बदलली जातात. बघा, मग ॲडिशन करताना एक्स प्लस टू एक्स किती झालं? Three x, right. Two y plus y किती येतात? Three Y. आणि फाईव्ह प्लस फोर नाईन. मग आता नाईन म्हणजे तिन्ही संख्येला एका संख्येने आपल्याला कोणत्या संख्येने भाग जातो तो पाहायचा. मग तीनने जर भाग दिला, बघा दोनने जर बाहेरला भाग जाऊ शकतो का पूर्णपणे? पूर्ण भाग जाऊ शकत नाही. दोनच्या पाड्यामध्ये तीन किंवा नऊ नाही आहे. मग आता पुढचा पाडा कोणता? दोन नंतर तीनचा येतो, बरोबर. मग तीनने ह्या संख्येला प्रत्येक संख्येला भाग जाऊ शकतो. तीनने ह्याला भाग दिला, तीन तीन गेट कॅन्सल. ह्याला तीनने भाग दिला, थ्री थ्री गेट कॅन्सल. ह्याला भाग दिला, थ्री वन जा थ्री, थ्री थ्री जा नाईन, राईट. मग काय होणार? ए काय राहिले इथे बघा, एक्स प्लस हा वाय is equal to हा थ्री. मग आता एक्स प्लस वाय वायची किंमत किती आली? तीन. अशा पद्धतीने सॉल्व करायचं. नेक्स्ट एक्झाम्पल घेऊयात आपण.